नमस्कार, आपण पाहत आहात MOVEMENT TV Marathi. पुरंदरमधील वाल्हे येथील चारा छावणीला शरद पवारांनी दिली भेट, शेतकऱ्यांशी साधला संवाद. 1 जुलैपर्यंत चारा छावणीच्या शेतकऱ्यांच्या मागणीला पवारांची मान्यता. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार हे आजपासून पुरंदर तालुक्यातील दुष्काळ भागाची पाहणी करतायत. शरद पवार यांनी वाल्हा येथील भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून सुरू केलेल्या चारा छावणीला भेट देत शेतकरी वर्गाशी संवाद साधला आहे. तुमच्याकडे कोणत्या जातीच्या गायी आहेत, किती दूध देतात, त्यांच्या आरोग्याच्या काही समस्या आहेत का, दुधाला दर किती मिळतो, अशा विषयावर पवारांनी संवाद साधला आहे. दरम्यान उपस्थित शेतकऱ्यांनी सदरची चारा छावणी 1 जुलैपर्यंत चालू ठेवण्याची मागणी केली. यावर शरद पवारांनी त्याला तात्काळ मान्यता दिली. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.
डिटेल माहिती द्या.
ज्यावेळेस पुरंदरमध्ये दुष्काळाची स्थिती होती, ज्यावेळेस दुष्काळामध्ये पुरंदरमध्ये दुष्काळाची स्थिती होती, त्यावेळेस आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी भारतीय जैन संघटनेला सूचना दिल्या आणि त्या सूचनेप्रमाणे भारतीय जैन संघटनेने 12 मे पासून ही छावणी सुरू केली. तशीच एक छावणी आपण शिवरी MIला पण सुरू केली होती, ती 28 एप्रिलपासून सुरू केली होती. शिवरी MI मध्ये जवळपास 500 जनावर होती आणि इथेही 500 जनावरांची क्षमता असणारी जनावरांची क्षमता आहे, छावणी आहे. इथं जवळपास 12 वाड्यांची जनावरं आहेत आणि जवळपास 6 ते 7 किलोमीटर अंतरावरून हे सर्व जनावरं या ठिकाणी आले. 500च्या छावणीची क्षमता होती, 470 जनावरांची एक लेवल त्यापर्यंत जनावरं सगळे आली आणि आता 330 जनावरं आज छावणीमध्ये आहेत. पावसामुळे थोडेसे जनावरं इकडे तिकडे गेले. भारतीय जैन संघटनेचे शांतीलालजी मोथा साहेबांच्या वतीने ह्या दोन्ही छावण्या चालू करण्यात आल्या होत्या आणि भारतीय जैन संघटनेला आदरणीय शरद पवार साहेबांचं 1993 पासून सातत्याने मार्गदर्शन आहे. मी स्वतः साहेब लातूरच्या भूकंपातला आहे आणि तिथून 1200 विद्यार्थी जे आपण आणलेले होते ते विद्यार्थी लातूरच्या भूकंपातून इथं आले होते आणि 1200 पैकी आज 900 विद्यार्थी शिकून वेगवेगळ्या ठिकाणी पदावर कार्यरत आहेत. जसं आपण त्यांच्या कार्यक्रमामध्ये त्याचा उल्लेख पण केला होता आणि आज सगळीकडे आहेत. इथे सूरज गदादे नावाचा एक विद्यार्थी आहे, तो आपल्या शाळेतला आहे, तो पुरंदरमध्ये काम करतोय भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून. तर सर्वांचं सहकार्य भेटलं, विशेष करून गावकऱ्यांनी खूप सहकार्य केलं. एकही गोष्टीची आम्हाला कमतरता पडू दिली नाही आणि छान रीतीने आहे. रमेश शेठ नवलाखा साहेबांचं मार्गदर्शन असतं आणि पुरंदरसाठी ते विशेष करून BJSला हक्काने सांगतात की तुम्ही ते काम करावं.
या दुष्काळी भागामध्ये मी इथलाच अल्पभूधारक शेतकरी, याच गावचा.
किशोर.
सहा सहा गाय आहेत माझ्या.
साहेब विचारतात जमीन किती आहे?
हा?
साहेब विचारतात जमीन किती आहे?
जमीन 3 एकर आहे माझी.
आणि गाया?
गाया सहा आहेत.
कोणत्या आहेत?
हा?
कुठले?
कुठले? हे इथलेच आहे का?
कुठल्या जातीच्या कुठल्या?
नाही, जर्सीच आपल्या त्या.
आणि इथं ह्या पट्ट्यामध्ये पाऊस फारच अत्यंत कमी, आत्ता सुद्धा कमी अल्पसा झालेला आहे. त्याच्यामुळे विहिरीत तर पाणी नाही, टँकरने पाणी पुरवठा केला जातो. त्याच्यामुळं आम्हाला बी छावणीची अशी मुदत वाढवून पाहिजे.
आम्ही त्यांनाही विनंती करतोय, पाऊस.
हा? हेच अपेक्षा आहे.